अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami samarth. स्वामी भक्तांनो, आपण आज काही रविवारी करण्यासाठी उपाय बघणार आहोत. तुमच्या अडचणी दूर होण्यासाठी रविवारी हे उपाय नक्कीच करा. तुमचे सर्व दुःख दूर होईल. सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी रविवारी हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवाला ग्रहांचा राजा म्हटले जाते. सूर्यदेवाची कृपा असेल तर माणसाची आयुष्यात खूप प्रगती होते आणि रविवार हा सूर्यदेवाला समर्पित आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी रविवारी काही उपाय सांगण्यात आले आहेत. कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी आणि शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी रविवारी काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. तुम्ही पण हे रविवारी उपाय आवश्यक करा. हे सर्व सूर्यदेवाला करावयाचे उपाय आहेत. सूर्यदेवाची कृपा मिळवण्यासाठी रविवारी सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र पठण करावे. असे मानले जाते की यामुळे अचानक आलेले संकट संपते. हा उपाय नियमित केल्यास व्यक्तीला कायमचे दुःखापासून मुक्ती मिळते. कुंडलीत सूर्याची कमकुवत स्थिती असल्यास रविवारी माशांना पिठाचे गोळे करून खाऊ घातल्यास शुभ लाभ होतो. यासाठी रविवार हा सर्वोत्तम दिवस आहे. व्यवसाय आणि नोकरीत प्रगती करायची असेल तर रविवारी वाहणारे पाणी आणि गूळ तांदूळ मिसळलेले पाणी नदीत टाकावे. लाल किताबाचा हा उपाय माणसाच्या सर्व आर्थिक समस्या दूर करतो. अनेक वेळा लोक रविवारचे उपाय करू शकत नाहीत. अशा परिस्थितीत ते रविवारी फक्त लाल रंगाचे कपडे घालतात आणि हेही शक्य नसेल तर खिशात लाल रुमाल ठेवा. यामुळे सूर्याची स्थिती अनुकूल होते. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा आणि महादेवाला लाल रंगाची फुले अर्पण करा. यामुळे माणसाच्या आयुष्यात येणारी प्रत्येक समस्या दूर होते. असे मानले जाते की या दिवशी भिकाऱ्यांनाही काहीतरी खायला द्यावे. ही युक्ती केल्याने व्यक्तीचे भाग्य निश्चितच उंचावेल. मित्रांनो, हे उपाय तुम्हीही नक्की करून बघा. रविवार हे उपाय करण्यासाठी खूप चांगला दिवस आहे. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.